नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे आपल्या growing students या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्यामध्ये आपण धर्मादाय आयुक्तालय पद भरती दोन हजार पंचवीसच्या निरीक्षक व वरिष्ठ लिपिक या पदाकरता परीक्षाभिमुख अशी संपूर्ण टी सी एस पॅटर्ननुसार तुमच्या अभ्यासक्रमावर आधारित अतिशय महत्त्वाची प्रश्न आपण पाहत आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये देखील आपण सामान्य ज्ञानमध्ये जेवढे काही त्यांनी टॉपिक दिलेले आहेत, मग ते इतिहास असो, भूगोल असो, नागरिकशास्त्र असो, राज्यशास्त्र असो, तसेच चालू घडामोडी असो, या सर्व बाबीवर आपण प्रश्न इन्क्लूड केलेले आहेत आणि जे की तुमच्या परीक्षेभिमुख आहेत. मित्रांनो, यामधीलच प्रश्न तुमच्या परीक्षेसाठी येण्याची दाट संभावना आहे, त्यामुळे व्हिडिओ इम्पॉर्टंट आहे. काळजीपूर्वक आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. शक्य असेल तर एक लाईक करायला विसरू नका. बघा, पहिला प्रश्न काय आहे? पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्र धर्मादाय आयुक्तालयाची स्थापना कधी झाली? काय प्रश्न आहे? धर्मादाय आयुक्तालयाची स्थापना कधी झाली? वर्ष तुम्हाला दिलेले एकोणीसशे पन्नास, एकोणीसशे एक्कावन्न, एकोणीसशे चोपन्न, एकोणीसशे साठ. योग्य उत्तर काय करायचे कमेंटमध्ये देत चालायचे. जेवढ्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये देता येतील तेवढ्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये कळवायचे. माझ्याकडून एखादा प्रश्न गलत होत असतील तर त्याचं योग्य उत्तरसुद्धा कमेंटमध्ये द्यायचं आहे. बघा, महाराष्ट्र धर्मदाय आयुक्तालयाची स्थापना कधी झालेली आहे? पर्याय नंबर सी या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर राहील सन एकोणीसशे चोपन्नमध्ये झालेली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. धर्मादाय संस्था नोंदणीसाठी कोणता अर्ज नमुना वापरतात? अर्ज नमुना तुम्हाला विचारले, धर्मादाय संस्थेच्या नोंदणीसाठी कोणता अर्ज नमुना वापरायला पाहिजे? बघा, form A, schedule one, form E, schedule second किंवा शेड्यूल दोन, कोणता नमुना वापरला जातो? योग्य आणि अचूक उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये द्यायचा प्रयत्न करा. पर्याय नंबर बी हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर राहील की धर्मादाय संस्था नोंदणीसाठी शेड्यूल वन हा अर्ज नमुना वापरतात. पुढचा प्रश्न बघूया. धर्मादाय संस्था बंद करायची असल्यास काय करावे लागेल? एखाद्याला जी धर्मादाय संस्था आहे तिची नोंदणी केलेली आहे आणि तुमचं जे कार्य होतं ते कार्य संपलंय आणि तुम्हाला ती संस्था नको आहे, ती बंद करायची असेल तर काय करावे लागेल असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. पर्याय तुम्हाला दिलेले, योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. काय करावं लागेल? पोलिसाकडे अर्ज करावा लागेल, जिल्हा न्यायालयात अर्ज करावा लागेल, सभासदांच्या ठरावाने होईल का धर्मादाय आयुक्तांची परवानगी घ्यावी लागेल? पोलिसाकडे अर्ज करून काही फायदा होणार नाही, जिल्हा न्यायालयात अर्ज केला तरी त्याचा काही उपयोग नाही आणि नुसतं सभासदांनी ठरवून ते होणार नाही. तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर डी, धर्मादाय आयुक्तालयाची परवानगी घ्यावी लागेल तुम्हाला. कशासाठी? संस्था बंद करण्यासाठी. पुढचा प्रश्न बघा काय आहे, ट्रस्टच्या मालमत्तेचं ताळेबंद सादर करण्याचा कालावधी काय आहे?
ट्रस्टची जी मालमत्ता आहे तिचा जो ताळेबंद आहे तो तुम्हाला सादर करायचा आहे, तर त्यासाठी कालावधी काय आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. बघा, नोंदणीनंतर लगेच करावं लागेल का दरवर्षी करावं लागेल का तीन वर्षांनी करावं लागेल का दर पाच वर्षांनी करावं लागेल? मालमत्तेचं ताळेबंद कोणत्या कालावधीत करावं लागेल? योग्य आणि अचूक उत्तरे पर्याय नंबर बी, दरवर्षी तुम्हाला त्याचं काय करावं लागेल? ताळेबंद सादर करावाच लागेल. पुढचा प्रश्न आपण बघूया. धर्मादाय ट्रस्टमध्ये कोणत्या नोंदी ठेवाव्या लागतात? धर्मादाय ट्रस्टमध्ये तुम्हाला कोणकोणत्या नोंदी ठेवाव्या लागतात? बघा, देणगीची नोंद, संपत्तीची यादी, कर्मचारीची माहिती, वरील सर्व. काय करावं लागतं? धर्मादाय जे ट्रस्ट आहे ह्यामध्ये कोणत्या नोंदी ठेवणार तुम्ही? देणगीची नोंद ठेवावीच लागते, संपत्तीची यादी तुम्हाला ठेवावीच लागते, कर्मचारीची माहिती तुम्हाला ठेवावी लागेल. म्हणून या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर काय येईल बघा, पर्याय नंबर चार डी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर येईल की वरील जे सर्व आहे याच्या नोंदी तुम्हाला ठेवाव्या लागतील. पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न बघण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक छोटीशी पण महत्त्वाची सूचना देण्याचा प्रयत्न करतोय. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे धर्मादाय आयुक्त, वरिष्ठ लिपिक व निरीक्षक या पदासाठी लागणारे महत्त्वपूर्ण दीड हजार प्रश्नाचा समूह आहे. तो बी कसा आहे, विथ आन्सर की अशी महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे. त्यामध्ये तुम्हाला मराठी व्याकरणाचे प्रश्न असतील, इंग्रजी व्याकरणाचे प्रश्न असतील, चालू घडामोडी असतील, जी के असतील, अंकगणित असतील, हे महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. ज्यांना कोणालाही हे महत्त्वपूर्ण प्रश्नाची पी डी एफ पाहिजे असेल तर त्यांनी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणसत्तर झिरो एक झिरो दोन या मोबाईल क्रमांकावर फक्त एकोणपन्नास रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि पैसे पाठवल्याची स्क्रीनशॉट तुम्हाला व्हॉट्सअपवर पाठवायचा आहे. स्क्रीनशॉट मिळताच काय होईल, तुम्हाला लगेच दीड हजार प्रश्नाची पी डी एफ पाठवली जाईल. याचा फायदा तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये शंभर टक्के होईल. पुढचा प्रश्न बघूया. बघा, ट्रस्टचे खाते कोण साक्षांकित करतो? धर्मादाय आयुक्तामध्ये जे ट्रस्ट आपण बनवतो त्या ट्रस्टचे जे खातं आहे ते कोण साक्षांकित करतं असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. पर्याय तुमच्या समोर दिलेले बघा, धर्मादाय अधिकारी, अधिकृत लेखापरीक्षक म्हणजे आपण त्याला सी ए म्हणतो, त्यानंतर पोलीस निरीक्षक, संस्थेचा अध्यक्ष. ट्रस्टचे खातं कोण साक्षांकित करेल? धर्मादाय अधिकारी करत नाही, पोलीस निरीक्षक करत नाही, संस्थेचा अध्यक्षही करत नाही. त्याच्यासाठी कोण लागतो? हा अधिकृत लेखा परीक्षक म्हणजे सी ए हाच काय करतो, ट्रस्टचं खातं साक्षांकित करतो. म्हणजे पर्याय नंबर बी ह्या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर राहील. पुढचा प्रश्न आपण बघूया. धर्मादाय आयुक्त कार्यालय कशासाठी जबाबदार नाही, कशासाठी जबाबदार नाही असा तुम्हाला त्यांनी प्रश्न विचारलेला. बघा, ट्रस्टची नोंदणी, संपत्तीची विक्री, वैयक्तिक घराचा परवाना देणे आणि निधीचा लोखा लेखाजोखा.
कशासाठी जबाबदार नाही धर्मादाय आयुक्त कार्यालय? ट्रस्टच्या नोंदणीसाठी जबाबदार आहे, त्यानंतर संपत्तीची विक्री यासाठी आहे, निधीचा लोखाजोखा ठेवणे याच्यासाठी आहे. परंतु जी वैयक्तिक घराचा परवाना देणे हे धर्मादाय आयुक्त कार्यालयासाठी याच्यासाठी जबाबदार नाही आहे. म्हणून पर्याय नंबर सी या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर राहील. पुढचा प्रश्न आपण बघूया. धर्मादाय आयुक्तालय कोणत्या मंत्रालयाच्या आधिपत्याखाली आहे? I am P प्रश्न आहे. असे प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेच जातात. धर्मादाय आयुक्तालय कोणत्या मंत्रालयाच्या आधिपत्याखाली आहे? बघा पर्यायामध्ये काय दिलेलं आहे तुम्हाला? महसूल व वन विभाग, सामाजिक न्याय विभाग, गृह मंत्रालय आणि वित्त मंत्रालय. महसूल व वन विभाग याच्या आधिपत्याखाली येत नाही, गृह मंत्रालयाच्या आधिपत्याखाली येत नाही, वित्त मंत्रालयाच्या येत नाही. मग काय येईल? सामाजिक न्याय विभाग याच्या आधिपत्याखाली धर्मादाय आयुक्तालय हे येतं. म्हणून याचं योग्य उत्तर काय? पर्याय नंबर बी. पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्रातील धर्मादाय आयुक्त कोणत्या पदावर असतात? महाराष्ट्रातील जे धर्मादाय आयुक्त आहे हे कोणत्या पदावर असतात? पर्याय काय दिले पहा. विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा. तसेच व्हिडिओला लाईक नक्की करत चला. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये कळवत चला. वरिष्ठ प्रशासकीय अधिकारी, त्यानंतर जिल्हाधिकारी, त्यानंतर सचिव स्तराचे अधिकारी, त्यानंतर जिल्हा व सत्र न्यायाधीश दर्जाचे अधिकारी. तर महाराष्ट्रातील धर्मादाय आयुक्त कोणत्या पदावर असतात? पर्याय नंबर डी या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर काय? जिल्हा व सत्र न्यायाधीश दर्जाचे अधिकारी जे असतात हे धर्मादाय आयुक्त असतात. पुढचा प्रश्न बघा. ट्रस्टला आपले उद्दिष्ट बदलण्यासाठी कोणाची परवानगी घ्यावी लागेल? ट्रस्टना जे उद्दिष्ट पहिल्यांदा दिले त्यांना ते बदलायचे तर त्याच्यासाठी कोणाची परवानगी घ्यावी लागेल असा तुम्हाला त्यांनी प्रश्न केलेला आहे. बघा, पोलीस विभाग, जिल्हाधिकारी, धर्मादाय आयुक्त किंवा ट्रस्टचे सभासद. योग्य उत्तर काय येईल? ट्रस्टला आपले उद्दिष्ट बदलण्यासाठी कोणाची परवानगी घ्यावी लागेल? सोपा प्रश्न आहे, सर्वांना तर्कनुसार सुद्धा येऊ शकतो. पर्याय नंबर सी, धर्मादाय आयुक्त यांची परवानगी घ्यावी लागेल. पुढचा प्रश्न बघा काय आहे? मुंबई सार्वजनिक विश्वस्त अधिनियम एकोणीसशे पन्नास अंतर्गत नोंदणीसाठी अर्ज कुठे सादर करावा लागतो? मुंबई सार्वजनिक विश्वस्त अधिनियम एकोणीसशे पन्नास अंतर्गत नोंदणीसाठी अर्ज कुठे सादर करावा लागेल? जिल्हा परिषद कार्यालयात करावं लागेल काय? धर्मादाय आयुक्त कार्यालयात, महसूल विभागामध्ये का सहकारी विभागात? योग्य आणि अचूक उत्तरे पर्याय नंबर बी, धर्मादाय आयुक्त कार्यालयातच तुम्हाला नोंदणीसाठी अर्ज सादर करावा लागेल. पुढचा प्रश्न बघा आहे, धर्मादाय आयुक्त कार्यालयाचे मुख्यालय कुठे आहे? हे बी महत्त्वाचं आहे, हे आपल्याला माहीत असणं जरुरी आहे. धर्मादाय आयुक्त कार्यालयाचं मुख्यालय कुठे? बघा, नागपूर, मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगर, कोणत्या ठिकाणी येईल? योग्य आणि अचूक उत्तर येईल पर्याय नंबर बी, मुंबई या ठिकाणी धर्मादाय आयुक्त कार्यालयाचे मुख्यालय आहे. पुढचा प्रश्न बघा काय आहे, लॉर्ड कर्झनने बंगालची फाळणी केव्हा केली? इसवी सन तुम्हाला विचारलेली. लॉर्ड कर्झन हा जो व्हाईसराय होता याच्या काळामध्ये काय झालेली? बंगालची फाळणी झालेली. मग ती त्यांनी केव्हा केलेली? बघा पर्याय काय दिलेले तुम्हाला, पर्यायामध्ये दिलेले पहा, पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे पाच, त्यानंतर सोळा ऑक्टोबर एकोणीसशे पाच, त्यानंतर पंधरा एप्रिल एकोणीसशे एक्कावन्न, त्यानंतर सव्वीस सप्टेंबर एकोणीसशे पाच. काय उत्तर असेल? पर्याय नंबर बी, सोळा ऑक्टोबर एकोणीसशे पाचला लॉर्ड कर्झनने काय केलेले आहे? बंगालची फाळणी केलेली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. धर्मादाय आयुक्त कोणत्या प्रकारच्या संस्था नोंदणीकृत करतो? कोणत्या प्रकारच्या संस्था नोंदणीकृत करतात धर्मादाय आयुक्त? बघा, केवळ धार्मिक संस्था, केवळ शैक्षणिक संस्था, सार्वजनिक ट्रस्ट, सर्व खाजगी संस्था. काय उत्तर असेल? पर्याय नंबर सी. काय? सार्वजनिक ट्रस्ट. ह्या जे संस्था आहे हे काय आहे? धर्मादाय आयुक्त या प्रकारच्या संस्था काय करत असते? नोंदणी करत करत असतात. पुढचा प्रश्न आपण बघूया. कोणता त्रिभुज प्रदेश हरित त्रिभुज प्रदेश म्हणून ओळखला जातो? हरित त्रिभुज प्रदेश म्हणून कोणता त्रिभुज प्रदेश ओळखला जातो? असा प्रश्न तुमच्या समोर दिलेला आहे. पर्याय तुमच्या समोर दिलेले आहे महानदी त्रिभुज प्रदेश, त्यानंतर गोदावरी त्रिभुज प्रदेश, त्यानंतर कृष्णा त्रिभुज प्रदेश, त्यानंतर गंगा ब्रह्मपुत्रा त्रिभुज प्रदेश. हे त्रिभुज प्रदेश आहे, परंतु कोणता त्रिभुज प्रदेश हरित त्रिभुज प्रदेश म्हणून ओळखला जातो? योग्य आणि अचूक उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. योग्य आणि अचूक उत्तर काय असेल? पर्याय नंबर डी, गंगा ब्रह्मपुत्रा त्रिभुज प्रदेश. हा काय आहे? हरित त्रिभुज प्रदेश म्हणून ओळखला जातो. पुढचा प्रश्न बघा काय आहे तर, सार्वजनिक ट्रस्टसाठी लेखापरीक्षण को कोणत्या रकमेपेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या संस्थेत बंधनकारक आहे? बंधनकारक आहे. सार्वजनिक ट्रस्ट बनवायचे तर हे जे लेखापरीक्षण, तर यामध्ये कमीत कमी किती उत्पन्न असायला पाहिजे किंवा किती रक्कम त्या संस्थेच्या याच्यात असली पाहिजे असं बंधन ठेवलेलं आहे बा, दहा हजार रुपये, पंचवीस हजार रुपये, पन्नास हजार रुपये किंवा एक लाख रुपये. तर लेखापरीक्षण कोणत्या रकमेपेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या संस्थेत बंधनकारक आहे? तर एक लाख रुपयेपेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या संस्थेस काय ते बंधनकारक आहे. पुढचा प्रश्न बघूया. भारताने ओडिशाच्या किनारपट्टीवरील doctor A P J Abdul Kalam बेटावरून कोणत्या पाणबुडी विरोधी क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतली आहे? कोणत्या पाणबुडी विरोधी क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतलेली? बघा, आदित्य, स्मार्ट, विजय, आकाश. काय उत्तर असेल याचं? भारताने ओडिशा किनारपट्टीच्या doctor A P J Abdul Kalam बेटावरून पाणबुडी विरोधी क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतलेली कोणत्या? तर स्मार्ट. पर्याय नंबर बी हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. आता स्मार्ट याच्याबद्दल याचा लॉंग फॉर्म सुद्धा आपण खाली दिलेला आहे. काय बघा, स्मार्ट म्हणजे काय? Supersonic missile assisted release of torpedo हा याचा लॉंग फॉर्म आहे स्मार्टचा. पुढचा प्रश्न आपण बघूया. महाराष्ट्रात खालीलपैकी कोणत्या प्रदेशात सर्वात अधिक जैवविविधता आढळते? महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या प्रदेशात सर्वात अधिक जैवविविधता आढळते? बघा, कोणत्या प्रदेशामध्ये? सातपुडा पर्वतरांग, मेळघाट प्रदेश, पश्चिम घाट आणि चिखलदरा टेकड्या. काय योग्य उत्तर असेल? तर योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर सी, पश्चिम घाटामध्ये.
या ठिकाणी काय आहे? सर्वाधिक जैवविविधता आढळते. तरी विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी थांबणार आहोत. जाता जाता मी एक तुम्हाला सूचना देऊ इच्छितो. आपल्याकडे धर्मादाय आयुक्त वरिष्ठ लिपिक व निरीक्षक या पदासाठी लागणारे महत्त्वपूर्ण दीड हजार प्रश्नाचा समूह आहे, तो बी ॲन्सर की सहित आहे. अशी महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे. त्यामध्ये तुम्हाला मराठी व्याकरण मिळेल, इंग्रजी व्याकरण, चालू घडामोडी, जी के, अंकगणित हे महत्त्वपूर्ण प्रश्न आहेत. जर कोणालाही हे महत्त्वपूर्ण प्रश्नाची पी डी एफ पाहिजे असेल तर त्यांनी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणसत्तर झिरो एक झिरो दोन या मोबाईल क्रमांकावर फक्त एकोणपन्नास रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे आणि पैसे पाठवल्याचं स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला पाठवायचं आहे. तुम्हाला लगेच व्हॉट्सअपवर हे महत्त्वपूर्ण प्रश्नाचे पी डी एफ पाठवले जातील. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण थांबूयात. चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर आपल्या ग्रोईंग स्टुडंट्स या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्या. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा. शक्य असेल तर एक लाईक करत चला. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये कळवत चला. तर भेटूया प्रश्नपत्रिका घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.